कुणाल कामराच्या कथित हास्यव्यंग विडंबनामुळे गेले दोन तीन दिवस देशभरातील माध्यमं, राजकारणी यांच्या दृष्टीने कारणी लागले. उबाठा गटाचे नेते संजय राऊत यांनी कामराचा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याबद्दलचा व्हिडिओ शेअर केला आणि व्हायचं तेच झालं. नंतर शिंदे समर्थकांनी अक्षरशः राडा केला. या कामरा नावाच्या मोहऱ्याचा बोलवता धनी कोण, यावर उद्धव ठाकरे, संजय राऊत हेच बोलवते धनी आहेत असं सत्तारूढ पक्षाचं मत आहे. स्टुडिओ भाड्यासाठी पैसे दिले आणि ती कविता देखील उबाठा गटानेच दिली असावी असा आरोप आता होतोय. यामध्ये तथ्य किती हा वेगळ्या चर्चेचा मुद्दा. मात्र आदित्य ठाकरे आणि कुणाल कामराचे घनिष्ठ संबंध आहेत याची पुष्टी देणं सध्या सुरू आहे. नमस्कार, मी अविनाश आदक. आपण पाहतात Mahaenews to the point. Kunal Kamra प्रकरण काहीही असलं तरी दिशा सालियन प्रकरणावरून लक्ष विचलित करण्यासाठी ठाकरे गटाने हा उद्योग केलाय असं नितेश राणे यांचं म्हणणं आहे. तसं ते सत्तारूढ पक्षातील अनेकांचं म्हणणं आहे. आता पुन्हा गंमत अशी आहे की हे सत्तारूढ आणि विरोधी दोन्ही पक्ष दर दोन दिवसांनी एकमेकांवर लक्ष विचलित करत असल्याचा आरोप करतायत. म्हणजेच सरपंच संतोष देशमुख यांची हत्या, महागाई, बेरोजगारी, शिक्षण, आरोग्य, कृषी मालाचे दर, टोल अशा अनेक मुद्द्यांवरून सत्ताधारी भाजपा व मित्रपक्षांना जनता आणि विरोधकांचे लक्ष हटवायचं होतं, म्हणून औरंगजेब, दिशा सालियन आदी प्रकरणं काढली. हा आरोप अर्थातच विरोधी पक्षांचा आहे. तर दिशा सालियन प्रकरण अंगाशी आल्यामुळं ठाकरे आणि मित्रपक्षांनी कुणाल कामराचा विषय सुरू केला असं महायुतीचं म्हणणं आहे. मूलभूत प्रश्नांवरून लक्ष हटवण्यासाठी आरक्षण व जरांगे आणले, तर जरांगे यांच्यावरून विषय बदलावा म्हणून वाल्मिक कराड आणि देशमुख यांचं प्रकरण सुरू झालं. आता हे सगळे विषय एका विषयावरून दुसऱ्या विषयाकडे लक्ष पांगवण्यासाठी असतील तर अधिवेशन कोणासाठी आणि का चालवले जातंय? अर्थसंकल्पीय अधिवेशनात आर्थिक मुद्द्यांवर किती चर्चा झाली? विरोधक आर्थिक मुद्द्यांवरून सरकारला घेरण्यासाठी किती सज्ज आहेत? सभागृहात नसलेली प्रवक्ते मंडळी पक्षाची भूमिका मांडताना किती सवंग बोलतात हे वारंवार दिसत असताना जनतेने दररोज तोच तो मौखिक मानसिक अत्याचार सहन का करायचा असा प्रश्न पडतो. आता मुद्दा येतो तो अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा. कुणाल कामरा हा कलाकार आहे का असा प्रश्न त्याचे व्हिडिओ पाहून मनात येतो. सुमार दर्जाचा त्याचा कार्यक्रम मुंबई आणि महानगरातली मंडळी पैसे देऊन का पाहतात हे कळत नाही. त्यात ना दर्जा, ना पातळी, ना विचार, ना संकल्पना, ना त्या विषयाचं गांभीर्य. अशा या कलाकाराचे कार्यक्रम अभिव्यक्ती स्वातंत्र्य म्हणून नाही तर दर्जाशून्य कार्यक्रम म्हणून थांबवले पाहिजेत. इतक्या उथळ आणि फालतू कार्यक्रमांनी शिंदे समर्थक अस्वस्थ व्हायचं कारणच नव्हतं. जोपर्यंत चांगला कार्यक्रम तुझ्याकडून होत नाही तोपर्यंत तू कार्यक्रम कर अशी सक्ती कुणाल कामराला करायला पाहिजे होती. मारहाण आणि तोडफोड करण्यापेक्षा ही शिक्षा जास्त झाली असती. आणि खरंच सुपारी घेऊन त्याने बदनामीचे कार्यक्रम करण्यापेक्षा खरोखर मनोरंजन करणे अधिक योग्य होतं.
केवळ व्यक्तिगत बदनामी हा हेतू कुणाल कामराच्या त्या सादरीकरणात आहे. त्यावर आदित्य ठाकरे म्हणतायत की एकनाथ शिंदे यांच्या समर्थकांनी शिंदेच गद्दार असल्याचे कामराच्या गाण्यानंतर सिद्ध केले. खरं तर हे पाहून राजकारणाचीच दया यायला लागली आहे. या ठिकाणी आदित्य ठाकरे यांच्या आठवणीसाठी एक सांगतो की एका नेत्याबद्दल समाज माध्यमांवर फिरत असलेली पोस्ट फक्त रिपोस्ट केली म्हणून एका महिला कलाकाराची धिंड गावोगावी काढली गेली होती, तिच्यावर गुन्हे नोंदवले होते. हे जरा आठवा. आता गद्दारी नक्की कोणी केली याचा मागोवा घेतला तर कथा उद्धव ठाकरे यांच्यापर्यंत जाईल. सन दोन हजार एकोणीसमध्ये युतीला मतदारांनी निवडून दिले असताना राष्ट्रवादी आणि काँग्रेसबरोबर जाण्यात इमानदारी होती का? भाजपनं फसवलं असं गृहीत धरलं तर तो त्या दोन पक्षप्रमुखांचा मामला होता. बंद खोलीत पक्ष आणि मतदारांचं भवितव्य ठरवणारे ठाकरे कोण? अमित शहा यांच्याबरोबर बैठक मोकळ्या मैदानात करायची होती आणि तरी वाटाघाटीत जमले नव्हते तर स्वतंत्र राहायचे होते. काँग्रेसची आणि राष्ट्रवादीशी गळ्यात गळा घालायचं कारण काय होतं? बंद खोलीत नक्की कोणते इतर मुद्दे चर्चेत घेतले हे सांगायचं कष्ट उद्धव ठाकरे यांनी आजपर्यंत कधीच घेतले नाहीत. केवळ मुख्यमंत्रीपदाचा एकच मुद्दा बोलला गेला का हे कधीतरी स्पष्ट करावं. म्हणूनच आता आजच्या सगळ्या राजकारणी मंडळींनी गद्दारी हा शब्द कोणाहीसाठी वापरू नये. तत्व, नीती, आचरण, विचार यात प्रत्येकानेच गद्दारी केली आहे. उगीच एकनाथ शिंदेंना गद्दार म्हणणं फारसं शहाणपणाचं नाही. राजकारणाच्या आजच्या विस्कटलेल्या घडीला केवळ आणि केवळ दोन हजार एकोणीस सालात शरद पवार यांनी ज्या प्रकारे मोट बांधली आणि राजकारणाचा प्रवाह गढूळ केला ते जबाबदार आहेत. कुणाल कामरासारखे फुटकळ कलाकार राज्यसत्ता उलथवून टाकण्याच्या लायकीचे काही करतायत असं म्हणणं म्हणजे आपल्या बुद्धीचं दिवाळं निघालंय असं जाहीर करण्यासारखं आहे. कामरा हे फुटकळ व्यक्तिमत्व आहे. त्याची लायकी, कर्तृत्व, कलाकारी नगरसेवक पाडण्या एवढी सुद्धा नाही. शिंदे यांनी थेट ठाकरे यांच्याशी पंगा घेतला होता, तिथे त्यांना हा कामरा फार मोठा स्पर्धक नाही. या कुणाल कामरामध्ये अजून बरीच परिपक्वता यायची आहे हे नक्की. सध्या तो बिनकामाचा आहे आणि त्याला पाठिंबा देणारे रिकामे आहेत. त्यामुळं राज्यात कामराच्या फुटकळ कार्यक्रमापेक्षा महत्त्वाचे विषय खूप आहेत, त्यावर विचार आणि कृती करावी, त्यातच सर्वांचं भलं आहे. कलाक्षेत्रातील राजकारण आणि राजकारणातील भरकटलेले मुद्दे याबाबत आपल्या प्रतिक्रिया काय आहेत हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. पुन्हा भेटूया नवा मुद्दा घेऊन टू the पॉईंटमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.